आत्ताची एक मोठी बातमी हाती येते. कोपरगाव तालुक्यातील मर्शदपूर येथील एका बोरवेलमध्ये 7 वर्षाचा चिमुकला अडकला असून गेल्या 4 ते 5 तासांपासून बोरवेलमधून चिमुरड्याची सुटका करण्याचे शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. साई प्रमोद बाराहाते असं या 7 वर्षीय बालकाचं नाव असून खेळताना साई उघड्या असलेल्या बोरवेलमध्ये अडकलाय. साधारणतः 20 ते 30 फूट खोलवर साई अडकलाय. हाकेला तो प्रतिसाद देत असून प्रशासनाकडून त्याला वर काढण्याचे शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. घटनास्थळी पोलीस, महसूल, आमदार सौ स्नेहलताताई कोल्हे, सभापती सुनील देवकर आदी उपस्थित असून जेसीबीच्या साहाय्याने बोरवेल नजीक खड्डा खोदण्यात येतोय. ग्रामस्थांची घटनास्थळी मोठी गर्दी झाली असून लवकरात लवकर त्यांची सुटका व्हावी यासाठी प्रशासनाकडून सर्व प्रयत्न सुरू आहेत. आपल्यासोबत आपले प्रतिनिधी मोबिन खान फोनलाईनवर आहेत. मोबिन, काय अधिक माहिती आहे याविषयी? कसे प्रयत्न सुरू आहेत सध्या?
मेघा, कोपरगाव तालुक्यातील मुर्शिदपूर शिवारातील ही घटना आहे. सकाळी 11:30 वाजताच्या सुमारास ही घटना घडली आणि साई प्रमोद बारहाते, वय वर्ष 7 वर्षे नाव या मुलगा शेतामध्ये धावताना जवळच असलेल्या एका कूपनलिकेमध्ये पडला. त्याने जीवाच्या आकांताने त्याने आवाज केला, वाचवा वाच म्हणून. त्यानंतर त्याचे आई वडील जवळ होते, त्यांनी ते आवाज ऐकून तिथे गेले. त्यांनी प्रयत्न केले त्याला काढायला, पण त्यांच्याशी काही ते निघाला नाही. त्यांनी जवळच असलेल्या पोलीस पाटलांना संपर्क केला. पोलीस पाटलांनी पोलीस स्टेशन कोपरगाव आणि ग्रामीण रुग्णालय येथे तत्काळ घटनेची माहिती दिली. घटनेची माहिती मिळताच कोपरगाव पोलीस स्टेशनचे कर्मचारी व अधिकारी आणि ग्रामीण रुग्णालयाचे अधिकारी तात्काळ घटनास्थळी पोहोचले. त्यांनी त्याला वाचवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न सुरू केलेले आहे. 2 जेसीबी साहाय्याने तिथे खड्डा खणून आणि त्याला बाहेर काढण्याचा प्रयत्न त्यांचा चालू आहे.
मोबिन, सध्या घटनास्थळी कोण कोण आहे?
घटनास्थळी कोपरगाव तालुक्याचे तहसीलदार किशोर कदम व कोपरगाव शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुरेश शिंदे, कर्नल शंकरराव काळे कारखान्याचे व्हाईस चेअरमन सचिन रोहमारे व माजी सभापती संदीप देवकर हे घटनास्थळी तात्काळ पोहोचले आहे.
अंदाजे अजून किती वेळ लागू शकतो?
अंदाजे तरी कमीत कमी 1 ते 1.5 तास येथे जे प्रयत्न करतायत शर्थीचे त्याला बाहेर काढण्यासाठी 1 ते 1.5 तास त्यांनी सांगितले अंदाजे, त्याला बाहेर काढण्यासाठी 1 ते 1.5 तास लागेल.
धन्यवाद मोबिन सविस्तर माहितीसाठी.